पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून श्यामल लक्ष्मण शिरसट यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या काही तासांमध्ये भाजपकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. सर्वसाधारण महिला जागेवर भाजपने ओबीसी चेहरा देऊन पंढरपूर शहरात नवी खेळी केल्याचे दिसून येत आहे. पक्षाने दिलेली संधी आणि जनतेचा विश्वास याबाबत नगराध्यक्षपदाची निवडणूक आम्ही सहज विजयी होऊ असा विश्वास उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर श्यामल शिरसाट यांनी व्यक्त केला. तर त्यांचे पती माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट यांना उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर अश्रू अनावर झाले.
आमचे नेते प्रशांत मालक परिचारक, समाधान दादा आवताडे साहेब व आमचा भाजप पक्ष यांच्यातर्फे मी आज नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे. तरी मला अं, खात्री आहे मीच निवडून येणार. का तर आम्ही जनता आमच्या माग आहे. आम्ही जनते गोरगरिबांचे सर्वांचे आम्ही कामे करत राहतो. जनता आम्हाला मतदान करेल.
विजयाची खात्री आहे.
आणि विजयाची शंभर टक्के खात्री आहे आम्हाला. आणि पंढर स्वच्छ पंढरपूर, चांगलं पंढरपूर हेच आमचं ध्येय आहे. काम आम्हाला फक्त काम करायचे, बाकीचं काय.